अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी चा उपवास कधी करावा, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी कधी करावी आणि एक हजार एकादशीचा उपवासाचं महत्व, त्या दिवशी उपवास केल्याने काय होतं असं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनेलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी, जन्म अष्टमी म्हणजे काय? जन्म अष्टमी म्हणजे त्यांचा जन्म हा अष्टमीला झालेला आहे. आठव्या म्हणजे श्रीकृष्ण भगवान आहे ते आठव्यांदा झालेले आहे, आठव्या वेळेस. तर ते जन्म आणि अष्टमी, अष्टमीला जन्म झाला आहे आणि म्हणून जन्म अष्टमी असं जे तत्व आहे ते अष्टमीच्या दिवशी तुम्ही सव्वीस तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. प्रत्येकाने श्रीकृष्ण जन्माष्टमी घरच्या घरी साजरी करावी. त्या दिवशी सकाळी प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल, लग्नामध्ये कोणाला आलेली असेल, कोणाच्या घरात असेल नसेल, कोणाच्या घरात जर नसेल तर त्यांनी बाळकृष्णाची मूर्ती घ्यावी घ्यावी बाळकृष्णाची मूर्ती घ्यावी. बाळकृष्णाच्या मूर्तीच्या मूर्तीला जर कोणाच्या मूर्तीला जर कानाला छिद्र असेल तर सोन्याचे जे आहे ते तुम्ही बाळे असे करू शकता, छोटे जरी केले तरी चालेल. ज्या घरामध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीला कानाला जर छिद्र असेल तर सोन्याचे जे छोटे छोटे असेल तुम्ही ते करू शकता. त्याच्याबरोबर त्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, स्त्री सुक्त, पुरुष सुक्त ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपवास करायला पाहिजे. बारा एकादशी किंवा म्हणता हजार एकादशीचं केलेलं पुण्य त्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी असतो. तो दिवस भर उपवास असतो, रात्रभर उपवास असतो आणि रात्री बारा वाजता आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. त्या दिवशी तुम्ही सजू शकता. खूप जण सजवता, खूप जण मातीचं करत असता, मातीचं करून गवळणी म्हणत असता आणि एक प्रकारे कृष्ण जन्माला त्याच्यानंतर जो त्रास असतो किंवा कृष्ण जन्माच्या अगोदर जे भरपूर लोकांनी जे त्रास सहन केला होता, पण जेव्हापासून भगवान श्रीकृष्ण आले त्याच्यानंतर जो पूर्ण विध्वंस झाला आणि सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या. म्हणून कृष्ण जन्मला ग बाई सखे असं जे म्हणतात, म्हणून बाळकृष्ण आहे. बाळकृष्णाच्या संध्याकाळच्या वेळेस तुम्ही रात्री बारा वाजता, जर कोणाला बारा वाजता शक्य नसेल तर दिवसभरात कधीही तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर स्त्री सुक्त, पुरुष सुक्त हे स्तोत्र मंत्र म्हणायचे. त्यांना बाळकृष्णाला दूध असेल, माखन असेल, सुंठ असेल, हा प्रसाद तुम्ही दाखवू शकता. बाळकृष्णाची आरती करू शकता.
त्या दिवशीच उपास उपास आहे. सत्तावीस तारखेला गोपालकाळा आहे, त्या दिवशी उपास सोडायचा असतो. मग सव्वीस तारखेला जर रात्री बारा वाजता, बारा एकोणचाळीसला, खूप जण बारा वाजता करता, काही जण बारा एकोणचाळीसला, तुम्हाला जसं जमेल बारा वाजता तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी सगळ्यांनी साजरी करायची आहे. खूप जण फटाके फोडता, खूप जण स्तोत्र मंत्र म्हणता आणि बारा वाजता जेव्हा तुम्ही सेवा करणार, मग फक्त डेकोरेशन केलं हे झालं म्हणजे सेवा झाली का नाही. त्या दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त हे सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. आणि जन्माष्टमीच्या दिवशी केलेला उपवास असेल, तुम्ही कोणताच उपवास करत नसणार, जर तुम्ही गुरुमंत्र घेतला असेल तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करायला पाहिजे. आषाढी एकादशीचा उपवास करायला पाहिजे. ज्यांनी गुरुमंत्र घेतला, ज्यांनी गुरु केला त्यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करायला पाहिजे. हजार एकादशीचा केलेलं पुण्य श्रीकृष्ण जन्माष्टमीला केलेल्या उपवासाचं फळ आहे. त्या दिवशी करायला पाहिजे. त्या दिवशी संयम ठेवायचा, मन स्थिर ठेवायचं, कोणावर रागवायचं नाही, कोणावर चिडायचं नाही, मन शांत ठेवायचं. भगवान श्रीकृष्णाचे जे स्तोत्र असेल, स्तोत्र मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि दूध, पाणी, मक्खन, मक्खन पण नैवेद्य दाखवू तुम्ही शकता. दही दूध बाळकृष्णाला दही दूध खूप आवडायचं. आणि बाळकृष्ण जे होते त्यांचा स्वभाव कसा होता, ते सगळ्यांना धरून चालायचे, सगळ्यांना धरून चालायचे. त्यांचा जो मित्र आहे तो सुदामा आहे, तो गरीब असला तरी तो त्यांचा मित्र होता. म्हणून आपण आपल्या आयुष्यात आपण कोणत्या स्थानावर आहात, कुठं आहात हे महत्वाचं नाही, आपल्या सोबतचे सोबतचे कुठं आहेत ते महत्वाचं आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णाचे त्यातून आपण एक तत्व घेऊ शकतो. ते सगळ्यांसोबत असायचे, ते सगळ्यांच्या घरी माखन खायचे, सगळ्यांच्या कडे जायचे, सगळ्यांना मदत करायचे. आणि भगवान श्रीकृष्ण हे प्रेमळ होते, ते सगळ्यांना प्रेम करायचे, सगळ्यांना प्रेम करायचे. म्हणून भगवान श्रीकृष्णाचा जो फोटो आहे तो प्रत्येकाने आपल्या बेडरूम मध्ये लावायला पाहिजे. ज्या घरामध्ये नवरा बायकोचे भांडणं असेल, घरामध्ये वादविवाद असेल, भांडणं असेल, तर त्यांनी काय करायचं, भगवान श्रीकृष्णाचा जो फोटो आहे तो आपल्या बेडरूम मध्ये लावायचा. मोरपीस असेल, मोरपीस पण तुम्ही तुमच्या दोघांच्या फोटोमध्ये लावू शकता, मोरपीस पण लावू शकता, घरामध्ये पण मोरपीस लावू शकता. मोरपीस का बरं असायचा भगवान श्रीकृष्णाच्या डोक्यावर? कारण की मोरपीस असा आहे की तो खराब नाही होत, खराब नाही होतो. त्याला किती काळ तुम्ही ठेवा, खराब होत नाही. आणि मोरपिसाने जर तुम्ही एकदा जरी उतारा केला, मोरपिसाने जर उतारा केला, मोरपीस आपल्या अंगाला टच जरी झालं तर तुम्हाला कसल्याही प्रकारचं जे निगेटिव्ह असेल, नजरबाधा असेल, सगळं निघून जातं.
सगळं निघून जातं. भगवान श्रीकृष्णाला सुंठ, मिरा, गूळ असेल, खडी साखर असेल, तूप असेल, दही असेल, लोणी असेल, याचे नैवेद्य दाखवू शकता. पंचभोग तुम्ही त्यांना दाखवू शकता. मातीचे पहिले, आता पण भरपूर जण मातीचे करायचे, मातीचं जे असेल भगवान श्रीकृष्ण करायचे, गोकुळ तयार करायचं मातीचं. आणि रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णाचा जो जन्माष्टमीचा जो उत्सव आहे तो करायचा. श्रीकृष्णांची आरती करायची, नैवेद्य आरती करायची. दुसऱ्या दिवशी तुम्ही जे वरण भात भाजी पोळी जे करणार सत्तावीस तारखेला वरण भात भाजी पोळी जे करणार ते तुम्ही त्यांना दाखवायचं. तो नैवेद्य आहे तो दुसऱ्या दिवशी दाखवू शकता. गोपालकाला सगळेजण करता. आणि आपण भगवान श्रीकृष्णाचं जे आहे आपण म्हणतो की ते गोपाल करताना दहीहंडी करायचे, ते सगळ्यांना एकत्र करून करायचे, एकटेच करत नव्हते, सगळ्यांना एकत्र करून. तशीच सेवा आहे तुम्ही प्रत्येकाने करावी, हा माझा वैयक्तिक मत आहे की प्रत्येकाने सेवा घडली पाहिजे. त्या दिवशी तुम्हाला काही नाही जमलं, ठीक आहे, खूप जण म्हणणार दादा आम्हाला जॉब आहे सगळे, तुम्हाला काही नाही जमलं, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णाय नमः हा मंत्र जरी म्हटला तरी खूप आहे. श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णाय नमः, राधा कृष्ण गोपाल कृष्ण हा जरी मंत्र म्हटला तरी मी चालेल. राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण, तुम्ही त्या दिवशी एवढा जरी मंत्र जप केला तर त्याचं पण पुण्य खूप आहे. त्या दिवशी आपल्या घरच्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक झाला पाहिजे. कारण खूप जण काय करता, घरची बाळकृष्णाची मूर्ती ठेवता, त्याला अभिषेकच नाही करत. आणि हे सगळं घरच्या घरी करायचंय तुम्हाला, कुठे बाहेर जायची गरज नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाच्या मूर्ती नसेल तर मूर्ती आणून घ्या, मूर्ती आणून त्याच्यावर अभिषेक करा, त्याच्यात श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणा. नाही येत असेल श्री सुक्त पुरुष सुक्त, फक्त श्रीकृष्ण म्हणून श्रीकृष्णाय नमः वासुदेवाय नमः गोविंदाय नमः असं म्हणून पाणी सोडा आणि अभिषेक करा. भगवान विष्णूची अठरा नावं जे असेल ते आपण म्हणू शकता, गीतेची अठरा नावं म्हणू शकता. आणि भगवान विष्णू भगवान श्रीकृष्ण असेल त्यांना तुम्ही ते त्यांचं नामस्मरण करून अभिषेक करू शकता. ते तीर्थ असेल ते तीर्थ सगळ्यांनी घ्यायचं, प्रसाद दुसऱ्या दिवशी सगळ्यांना द्यायचा आणि गोपालकालाच्या दिवशी आपला जो उपवास आहे तो उपवास सुटतो. त्या दिवशी तुम्ही जे अष्टमी अनघा अष्टमी कोणी व्रत करत असेल तर अनघा अष्टमी पण करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. अशी साधी आणि सोपी सेवा करायची. आपण कसं आहे, महाराजांची सेवा करतो, महाराज आपल्यासाठी भगवान श्रीकृष्णच आहे, सगळे अवतार महाराजच आहे. पण मग आपल्या घरामध्ये जे देवी टाक असतो, तर टाक मूर्ती असेल बाळकृष्णाची, कोणाच्या घरात मूर्ती नसेल मूर्ती घेऊन टाका आणि अभिषेक करावा, मूर्ती तुमची चांगली होईल. आणि रात्री बारा वाजता सव्वीस तारखेला रात्री बारा वाजता बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची, त्याच्यावर अभिषेक करा, डबल आरती करा, नैवेद्य आरती करून तो प्रसाद सगळ्यांनी खायचा.
आणि त्या दिवशी रात्री सव्वीस तारखेला रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्र जास्त वेळेस म्हणायचं, भगवान श्रीकृष्णाचं नामस्मरण दहा मिनिटं घ्यायचं. अशी साधी आणि सोपी सेवा सगळ्यांनी करायची. आणि सगळ्यांनी सेवा केल्यानंतर मला प्रत्येकाने आपापल्या घरातले फोटो असेल मला पाठवा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.